नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज पुणे गुलटेकडी येथे साठ प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर कलर बिग साईजच्या कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर सुपर बिग साईज कांदे चार हजार रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे मिडीयम साईज कलर कांद्याला तीन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे गोलटा गोलटी कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड व बदला कांदा दोन हजार रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान